काय आपल्या आपल्याच माणसं काय नसतं उभं राहायचं.
अहो, त्याच्या आजूबाजूला तर प्रॉपर्टी असते नाही.
आहे का?
दाखवा ना मला.
अवस्था झाली असेल तर काय करायचं?
ही सीट नंबर 32 तुम्ही मला दिलेली आहे.
मग काय मग काय
नाही, शेजारी किती नंबर आहे?
ही तुम्ही मला दिली.
नंबर सांगा.
2 मिनिट साहेब, ह्यांनी एक मिनिट, एक मिनिट, 2 मिनिट. सीट नंबर ऐका, 2 मिनिट साहेब. ही सीट नाही, सीट चांगल्या अवस्थेमध्ये आहे. यांनी चुकीचं दाखवायचे ते.
साहेब, ते मूळ प्रत म्हणाले त्याच्यावर मूळ प्रॉपर्टी बसवलेली.
काय?
दादा, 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 ऐका.
मूळ आणू का? मूळवर प्रॉपर्टी बसवलेली नसते.
सीट नंबर 32 ही आहे, तर याच्यावरनं हो, ऐका की, चालतंय का?
ती 54, ती 54 जागा.
म्हणून तर तुमच्या नकलेवरून नक्कल दिलेली आहे.
का नकलेवर नक्कल कोणी दिली? कोणी दिली?
एकही नक्कल जात नाही, एकही नक्कल जात नाही.
कोणी दिली? नक्कल कोणी दिली? तुम्हीच दिली ना?
एकही जात नाही.
नक्कल कोणी दिली? तुम्हीच दिली.
तुमची कामं बघा म्हणून तुम्ही
ह्याच्यावर नकलीवर नक्कल दिली, मला दाखवा. ह्याच्यावर तुम्ही दिले ना?
दाखवा, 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 दाखवा.
एक मिनिट थांबा, तुम्हाला दाखवतो. नकलीवर नक्कल दिली ना?
ती दाखवा, ती कोणत्या तारखेच्या ती पण दाखवा.
तीच दाखवतो तुम्हाला. नकलीवर नक्कल दिली ना तुम्ही?
दाखवा, दाखवा.
हा, हे बघा, नकलीवर नक्कल वर लिहिले का तुम्ही?
काही तयार करणार सही कुणाच्या आहे ती बघा.
हा, कुणाच्या आहेत? तुम्ही अहो, तुम्ही आणि मानेनं माझ्या डुप्लिकेट सही मारली.
मी तर तयार केलेलं नाही. अहो, ती माझी सही नाही.
या यादव मॅडमची तुम्ही सही मारली. कशाला सांगायला उगा?
नाही, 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 नाही.
हो, ऐका, त्याने मारली त्याच्यावर कारवाई.
ह्यानी डुप्लिकेट ह्यानी सही मारली.
बोला माने मॅडमला.
54 प्रॉपर्टी कार्ड तयार झाली ना?
झालंय की.
मग मोजणीला अर्ज
सर, न्याय प्रविष्ट प्रकरण आहे. ऐका 2 मिनिट. ह्यांनी स्वतः लिहून दिले 2022 ला की सदर सीट क्रमांक 32 वर जागा दिसून येत नाही. काय, ऐका ऐका 2 मिनिट. त्यानंतर ह्यांनी दिली 2023 ला. फेर कमी झाला, फेर कमी झाला, PR card पोलिसांच्या ताब्यात गेलं, पोलीस केस झाली. त्याच्यानंतर ह्यांनी 2024 ला परत सीट दिली. आता मला सांगा, ऐका दोन मिनिट.
दाखवा, दाखवा, दाखवा. 24ची नक्कल दाखवा, 24ची नक्कल दाखवा.
हा, नक्कल 24 दाखवतो तुम्हाला.
PR card दिलं म्हणतो ना, दाखवा.
अहो, ही नक्कल म्हणायला हो, तुम्हाला टोच कळतंय का? 2024 ची कुणाची आहे ती?
नक्कल दिली
हा? येड्यात.
का नाही ते मला लिखित स्वरूपात द्या. विषय क्लोज झाला. 15 दिवसात मी यांच्यावर कारवाई करतो सगळं बघून.
त्यात काय सुधारणा करायची का बघा.
सर जी, आता मला ऐका की घसा दुखायला सर जी माझा. तुम्ही पाणी बिणी पिऊन चहा पिऊन बसला.
जाऊ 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 साहेब, तुम्ही ते पत्र एक काढा, तयार करा आणि द्या.
व चारदा मी ती सांगा, तुम्ही मला जुने पत्र दाखवा लागला दिलाय.
हा, जाऊ जाऊ द्या.
असं पण नाही की बाबा मी तुम्हाला 2 दिवसात माहिती मागालोय. मी तुम्हाला दोन अर्ज दिलेत. पहिल्या असतो 30 दिवस, 28 दिवसाचा आणि दुसरा असतो 45 दिवसाचा. ते दोन्ही दिवस कंप्लीट झालेत. असं पण नाही की मी तुम्हाला 2 दिवसात माहिती मागालोय.
तुम्ही आता आला साहेब, पण गैरहजेरीचं काय आहे? गैरहजर असले गैरहजर टाका ना, कशाला पगार उचलायची त्याची?
आपल्या आता तुमचा दोष नाही जात, मला माहित आहे तुम्ही आत्ता आलात, पण हे जे पहिले रूढी आहेत ना हे चुकीचं व्हायले.
नाही नाही, ते मोडायचे सगळे. नाही नाही, ते मोडायचे सगळे आपल्याला.
आता तुम्हाला मी दोष द्या, आता आम्ही डायरेक्ट तुम्हाला म्हणू शकत नाही बाबा तुम्ही काल आला, पण हिथं जी पद्धत आहे ती ते लावा तुम्ही.
हो. नाही नाही, ते बरोबर लावतोच की मग.
हा, ज्याचे हाजरे गैरहजर नाही ना ते गैरहजर टाका,
दिसेल तुम्हाला. नाही नाही, ते आहेच की. हो.
अहो सरजी ऐका की, तुमच्या कर्मचारी 19-20 सगळ्या ऑफिसमध्ये चालतंय कामा, पण 19-20 नाही इथं.
काय करायचं आहे त्याचं काम जे आहे ते. आता तुम्ही मोप
इथं फक्त 1% काम आहे आणि बाकी 90% आराम आहे ऑफिसला. तुम्ही आल्यापासून काय सुधारणा झाली असेल नसेल ते आम्हाला माहित नाही. केल्यानंतर सर आमचा विषय नाही तुमच्याकडे ऑफिसकडे.
कामच होत नाही. एक
आणि त्याच्यामुळे काय व्हायले, सगळ्या लोकांना त्रास
100 हेलपाट घालावं लागतं त्या ऑफिसला.
हे
व्हायला, बाकी काय
100
काय आमच्या संघटनेचे
नाही,
हेलपाट घालावं
नाहीत,
एक लोकांचं काम
लागतं.
संघटनेचे नाही ते माणसं.
व्हायला, बाकीचे ताप व्हायले.
100 हेलपाट घालावं लागतं, 100.
पण 100 हेलपाट मग घालायचे कसे?
कामच करणं आलं की साहेब
ते ह्याला
काम कसलं आहे?
काय काम कसलं आहे सांगा ना.
कसलं कळायला पाहिजे ना.
शेताच्या मोजणीसाठी.
अहो, शेताची मोजणी घरी बसून अर्ज करायचा आहे.
अहो, इथं येऊन येऊन हेलपाट घालून हे साहेब नाही.
इथं यायचंच नाही. अहो, इथं यायचंच नाही. साहेबांच्याकडे काही कामच नाही ना ते. पैसे तुम्ही ऑनलाईन भरायचे आहेत, मोजणी ऑनलाईन होते, सगळ्या गोष्टी ऑनलाईन. तुम्ही हेलपाटे कशासाठी घालताय?
म्हणून आम्ही 16 तारखेला ह्या ऑफिसवर ठिय्या आंदोलन केलेलं आहे. आणि आज आंदोलनात आमच्या अशा मागण्या आहेत, प्रमुख मागण्या अशा आहेत की तुळजापूर तालुक्यातील जेवढे हे अधिकारी आहेत भूमी अभिलेख, हे मुख्यालय कुणीच राहत आणि मुख्यालय राहण्याच्या नावाने आणि भाडं जी उचलतात ही शासनाला आमची एवढीच मागणी आहे की ही रिकव्हरी करून शासनाच्या अकाउंटवर वर्ग करून यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावे, एवढी आमची मागणी आहे. त्या आंदोलनात आम्ही आज 3 तास झालं ह्या ऑफिससमोर ठिय्या आंदोलन चालू होतं, पण यांचे वरिष्ठ अधिकाऱ्यांना 15 दिवसाच्या आत कारवाई करतो ते तक्रारदाराला समक्ष घेऊन असं लेटर दिल्यामुळं आजचं आमचं आंदोलन स्थगित करण्यात आलेलं आहे. आणि ह्या आज ऑफिसला कधी तक्रारी स्वरूपाचं स्वरूप आलं की सगळे शेतकरी किंवा तुळजापूर तालुक्यातले जे व्यक्ती आहेत ज्यांची ज्यांची कामांना अडलेत ते सर्व जण इथं तुळजापूर ऑफिसला आलते आणि अधिकाऱ्याच्या अंगावर धावून चालले होते. याचा अर्थ काय आहे की ह्या ऑफिसला कुठलंही काम होत नाही. का होत नाही की अधिकारी मुख्यालय राहत नाही, सगळ्यात मोठं. आणि मुख्यालय न राहता शासनाचे भाडं घेतलं जातं आणि ही सगळ्यात मोठी फसवणूक आहे. आणि काम तर होतच नाही आणि भाडं घेतलं जातं. आमची अशी एवढीच मागणी आहे की त्यांचं रिकव्हरी भाडं जे काय आहे भाडं त्यांनी घेतलेलं आहे खोटं बोलून, ते भाडं रिकव्हरी करण्यात यावं आणि शासनाच्या अकाउंटवर वर्ग करण्यात यावं आणि ज्यांनी काय फसवणूक केली आहे, चुकीची माहिती दिली आहे शासनाला, त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावे, एवढी आमची मागणी आहे.